चालू झालं.
एक ले नंबर टाकून ठेवा, मग लिहू आपण. नमस्कार मित्रांनो, आज करतोय आपण यंग मराठा स्पोर्ट दांडेकरपाडा चिंचोटी टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट. ही टुर्नामेंट येत्या
खाली टाक, खाली टाक.
मंगळवारपासून चालू होते.
हा, खाली टाकू काय मोबाईल तो
त्याला विचार.
मंगळवार अकरा. हं हात्या थोडा हिलो आणि त्याच्यातून दोन दोन चिठ्ठ्या काढत राहील. बरं, ओके.
समजला?
हां, हात जाणार नाही, आडवी कर बरणी. <laughs> हा, आणि
पकड नाही पकडायचं.
नको पकड.
काढत दोन दोन काढत जा.
तिकडे दाखवा.
लाईव्हची वाट बघून बघून कंटाळले आता पोरं, पटापट या लाईव्ह. पहिलीच मॅच असेल साई श्रद्धा ससूनवघर आणि त्यांच्या विरोधात टीम असेल नित्य साई स्पोर्ट लोहिया नगर.
साई श्रद्धा नगर. नित्य साई नित्य
ही पहिलीच मॅच असणार आहे. Final I S P L बघाय कोण कोण येणार आहे, कमेंट करा, मी जाणार आहे. मयूर शेंडे भाई, जेवण झालं का सर्वांचं? <laughs> रात्रीचं दहा वाजायला आलेत, आता लाईव्ह करतोय.
जेवण
लाईव्ह झाल्यानंतर
अरे एकला मांगुर्णी.
एकलव्य स्पोर्ट मांगुर्णी पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई एकविरा बेलकडी.
आई एकविरा स्पोर्ट बेलकडी. किशन भाऊ, लॉट थोड्या एंट्र्या बाकी होत्या, त्या फुल करून घेतल्या म्हणून आता लॉट आपण चालू केला, टेन्शन नाही. टाईम होत असेल तर चिठ्ठीवर फक्त नंबर टाकून ठेव, नंतर लाईव्ह खपल्यावर पटापट लिहून देतो. ओके, हां, त्याच्यावर फक्त मागं नंबर लिहून ठेव बस.
हां, पटापट काढू का? काढून दुसरा राऊंड असा दोन बरोबर.
तर दोन झालं ना, दोन झाले ना, तर याच्यावर तीन नंबर लिहू. त्यानंतर पुढील मॅच असेल
श्री मुंडे काजूपाडा आणि
श्री मुंड्याई स्पोर्ट काजूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
म्युझिकल ग्रुप करा. म्युझिकल ग्रुप काय, Enjoy group Belkadi.
enjoy group.
Enjoy group Belkadi.
काय काय लिहिलाय तो त्याला समजत नाही.
मागे नम नंबर टाकून ठेव त्याच्या मागे, सेम
नंबर टाक तिसरा राऊंड.
तिसरा ठेव.
सेम नंबर हां दोघे याच्यावर. त्यानंतर पुढील मॅच असेल
कोणता दोन नंबरची.
श्री साई गणेश चिचपाडा.
श्री साई गणेश स्पोर्ट चिंचपाडा वालीव आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई मरुदेवी स्पोर्ट राजावली बी.
आई मरुदेवी राजावली बी.
धावगा देव भोयदापाडा.
धा धावगादेव स्पोर्ट भोईदापाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल साईबाबा स्पोर्ट काजूपाडा राजावली.
साईबाबा काजूपाडा.
त्यानंतर झालं शेवटची मॅच
आई दुधाई आसरोटी पाडा चिंचोटी.
आई दुधाई स्पोर्ट आसरोटीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई गावदेवी साष्टीकरपाडा.
आई गावदेवी स्पोर्ट्स आष्टीकरपाडा.
हे बाकीचे कुठं?
Wait wait wait. त्या दिवशी अक्षय आलता तिकडं मॅच बघायला.
हम्म.
अक्षयकर अजून अजून दोघं कोणतरी होत, तिघ जण कोण होतात ओळखीत नाही.
हा बोललेला. हम्म, तो जगाला होता आणि तो
बारा बरोबर अंक मोज पहिले.
मोज मोज.
आत्ता सिक्स मारायला लागेल त्याला.
मॅच भारी झाली. बारा बॉल अकरा करून दिले.
Ninety five.
अकरा बारा बारा
आता करतोय आपण दुसऱ्या दिवसाचाच म्हणजे बुधवार बारा फेब्रुवारीचा लॉट.
ठेव ना साईडला, मग
हां, त्या बाजूलाच ठेवा आता.
लिहत ना.
नंबर लिहिलाय ना त्याच्या. हां,
सब कुछ इधर है अपना.
काढू का?
दुसऱ्या दिवसाची पहिली मॅच सह्याद्री स्पोर्ट बाप्पानी संघ आणि त्यांच्या विरोधात टीम असेल आई गावदेवी स्पोर्ट बरफपाडा.
सह्याद्री बापाने. आई गावदेवी बरफपाडा. अष्टभुजा लहूपाडा.
पुढील मॅच असेल अष्टभुजा स्पोर्ट लहूपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
वा वाघोबा कुंभारपाडा. जय वाघोबा कुंभारपाडा.
जय वाघोबा स्पोर्ट कुंभारपाडा.
साई कृपा राजवली.
साई कृपा स्पोर्ट राजावली आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
आई जीवदानी गिरीज.
आई जीवदानी स्पोर्ट गिरीज.
न्यू स्टार मढवीपाडा.
पुढील मॅच असेल न्यू स्टार मडवीपाडा आणि त्यांच्या विरोधात टीम खेळेल
आई जीवदानी बोलिंग.
आई जीवदानी इलेव्हन बोलिंज.
पीरबाबा पापडी.
त्यानंतर मॅच असेल पीरबाबा स्पोर्ट पापडी आणि त्यांच्या विरोधात टीम
विहा विरा
विहा अँड वीरा स्पोर्ट धानिव.
नवीन.
नाही, त्यांनी टीमचं नाव चेंज केलं आहे. ती तुषारीने तुषार इलेव्हन धानिव टीमने नाव चेंज केलं.
कोण झाली? अर्धो बाबा.
वाघोबा टिवरी.
वाघोबा स्पोर्ट टिवरी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
ओम साई काय बंगली बंग बंगली.
वालईपाडा,
बंगली.
सॉरी हा ओम साई बंगली.
ओम साई बंगली.
त्यांची पहिलीच मॅच असणार आहे. ओम साई बंगली.
दिलीप या
बंगली बंगलापाडा नाही, बंगली बंगली सतमे विलेज बंगली.
बंगली असं
इथं ते सतमे सॉरी काय बोलताय भाबोलाची.
एफ एस आयची लो एफ एस आयची लोकांची. हां.
चेन्नई खाली. आता करतोय शेवटचा दिवस म्हणजेच गुरुवार तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस Final day.
फायनल डे.
या लॉटसाठी आजचे प्रमुख गेस्ट आहेत आपले मलिंगा. काय बोलतोय तुला? <laughs> काय दोन चिठ्ठ्या.
काय करणार पण
हा, आता काय.
करण अंबाला, सॉरी नाव विसरलो, करण अंबाला आलेत.
तीच पहिला म्हणजेच नाही.
<laughs>
साई कृपा विरार फाटा.
साई कृपा विरार फाटा पहिलीच मॅच असेल आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
यंग मराठा स्पोर्ट्स दांडेकरपाडा.
यंग मराठा स्पोर्ट दांडेकरपाडा, म्हणजे आयोजक सकाळी जेवण गेले. <laughs> बरं.
उजेड उजेड.
उजाडान काही दिसली पाहिजे.
आणि त्यानंतर मॅच असेल दुसरी
युवराज इलेव्हन कोलेकरपाडा.
इलेवन कोलेकर.
युवराज इलेव्हन कोल्हेकर पाडा आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
प्रशांत जाधव.
युनिटी स्पोर्ट दांडेकरपाडा.
युनिटी स्पोर्ट दांडेकरपाडा चिंचोडी.
ये फाईट होते.
दोघांनी.
तांबड मामा लागेल लेंगपडा.
ती लागतेच ना.
हसू नको.
त्यानंतर मॅच असेल सोनसरी स्पोर्ट तांबडमाल आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
सोनसरी स्पोर्ट तांबडमाल. गावदेवी पाटीलपाडा.
गावदेवी स्पोर्ट पाटीलपाडा चिंचोटी.
दग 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 दग. रुद्राक्ष स्पोर्ट गवलीपाडा.
त्यानंतर मॅच असेल रुद्राक्ष स्पोर्ट गवलीपाडा चिंचोटी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
जय बजरंग पालनापाडा.
जय बजरंग स्पोर्ट पालनापाडा.
एकवीस. हॅपी भेटेल म्हणा. गावदेवी कोल्ही.
त्यानंतर मॅच असेल गावदेवी स्पोर्ट कोल्ही चिंचोटी आणि त्यांच्या विरोधात टीम असेल
वाघोबा गोरातपाडा.
वाघोबा स्पोर्ट गोरातपाडा.
सातपाडा. हॅलो. खेळले ना. आहे ना आपले आपले दिवस.
त्यानंतर पुढचे मॅच आपण सॉरी शेवटचे आहे का?
हां. हो. हां, आपले आपले दिवस.
शेवटचे मॅच असणार आहे प्रो स्पोर्ट लाईन पाडा
साई श्रद्धा सातपाडा.
आणि साई श्रद्धा सागपाडा. वा वा,
स्पोर्ट लाईन पाडा.
हा झाला यंग मराठा स्पोर्ट चिंचोटी दांडेकरपाडा टुर्नामेंटचा लाईव्ह लॉट.
दोन्ही पाडा जिंकले रे.
मी थोड्याच वेळात ग्रुपवर टाकून देतोय लॉट, चेक करून घ्या.
कोणत्याशी लागेल? रुद्राक्ष पालनापाडा.
नक्कीच या मॅच बघायला.